नाही नाही, चर्चा तुम्ही चालू, चर्चा चालू दे, चर्चा चालू दे, चर्चा चालू दे.
पिनअप करू शकतो, पिनअप करू शकतो.
तुम्ही मला वाटतं ओपन करता म्हणून गपचूप आलो मी. वा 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 वा, छान, वा वा, बस तुम्ही दिसलाच, विषय संपला.
कळेल का तो जा, उभा राहशील त्याच्यावर? हा ये.
आता तुम्हाला पहिला हा हे करतो. का रे, तुम्हाला कॅमेरा आणलाय? साखरी बुद्रुक, रानवी.
सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी मंचासमोर या. थोड्याच वेळात आपल्या स्पर्धेला सुरुवात होणार. सर्वांनी लाईनअप करून घ्या.
आठ टीमची नाव अनाऊन्स करा ना, आठ टीमची.
Hello hello check hello hello check hello
Hello hello mic check hello hello.
हो हो.
हॅलो. कुणबी समाजज्योती संघ मुंबई शाखा तालुका गुहागर शाखा शाखा तालुका गुहागर संलग्न कुणबी युवक मंडळ क्रीडा समिती आयोजित कुणबी युवा चषक गुहागर पर्व सातवं मित्रांनो या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आजचा ग्रँड फिनाले शेवटचा दिवस, फायनल दिवस आहे. आणि फायनल दिवसातलं मित्रांनो उद्घाटन या ठिकाणी संप एकदा टाळ्या फक्त तुमच्याकडून झाल्या पाहिजे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. या दरम्यान क्वालिफायचे सामने खेळवण्यात आले आणि या क्वालिफायच्या माध्यमातून आठ टीम पुढे आल्या, आठ संघ पुढे आले. आणि आठ संघामध्ये मित्रांनो नरवण असेल, भातगाव, साखरी बुद्रुक, तवसाळ असे संघ असतील. त्यानंतर रानवी, मुंडर, मुसलोंडी आणि पाबरे हे चार असे आठ संघ मित्रांनो आजच्या दिवसात खेळतील. परंतु या ठिकाणी कुणबी समाजती संघ मुंबई शाखा तालुका गुहागर यांच्या माध्यमातून स्पर्धा मित्रांनो या ठिकाणी आहे. आणि आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसात मित्रांनो या ठिकाणी चिठ्ठ्या उडवल्या, लॉट उडवले जात आहेत. आणि या ठिकाणी पहिल्या दोन चिठ्ठ्या कोणत्या आल्या पाहूया.
काढू? हा घ्या sir.
hello
हो, दोन काढा.
सकाळच्या सत्रातला पहिला सामना या ठिकाणी सन्माननीय वणे साहेब आणि यांच्या सहकारी यांच्या माध्यमातून चिठ्ठ्या उचलल्या जात आहेत.
पुढे लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह साईट आहे.
पहिले दोन संघ कोण असतील सकाळच्या सकाळच्या सत्रातला, तिसऱ्या दिवसातला उद्घाटनीय सामना कोण असेल, कोणते दोन संघ समोरासमोर लढतील पाहूया.
द्या इकडे, इकडे द्या.
लोंढी.
या ठिकाणी पहिल्या सामन्याचा टॉस उडवला जातोय. मुसलोंडी विरुद्ध साखरी बुद्रुक असा पहिला सामना खेळला जातोय. सन्माननीय वणे साहेब यांच्या हस्ते टॉस उडवला जातोय. नाणेफेकीचा कौल कोणाच्या बाजूने होतोय पाहूया. कोण जिंकतोय पहिला नाणेफेक आजच्या दिवसातला.
hello hello check hello hello.
या ठिकाणी पहिला सामना टॉस झाला.
Hello hello
या
आधी दोन दिवस सातत्याने
दोन दिवस झाली अशी व्हायला हवी आपली आत-
तालुक्यातल्या सर्व गावातल्या
ठीक आहे, आपले नियम तिथे आहे तेच सगळं
क्रीडापटूंना संधी देण्याच्या दृष्टीने
बदल इथे एवढा आहे की ग्राउंड थोडंसं खराब असल्यामुळं तिथे खड्डे आहेत आणि
दोन दिवसाचा खेळ संपन्न झाला
फक्त सळ्या वगैरे सगळे आहेत.
आणि काही दिवसांच्या अवधीनंतर आज अंतिम आठ संघांना या ठिकाणी आपण प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
झेंडा आहे समाज
हा स्पर्धेचा महोत्सव संपन्न करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. प्रामुख्याने विरार नगरीमध्ये आमचे कुणबी समाजोन्नती संघ विभागीय शाखा विरार या शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी बेरे साहेब यांच्या या विरार नगरीमध्ये ही स्पर्धा पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेला सुरुवात करावी अशी आयोजकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी. धन्यवाद.
विशेष सहकार्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असं आमच्या गावचे आनबान शान सन्माननीय किरण शेठ घाडे यांच्याकडे टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. या ठिकाणी उपस्थित होत आहेत किरण शेठ घाडे. एक धाव जिथं होती तिथं अतिरिक्त दोन, एक धाव अजून घेतली जाते. दोन धाव ऍड केल्या जातील. दोन धावांनी संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन बारा पर्यंत मजल मारतोय. पाच चेंडूंचा खेळ खेळून झालाय. अंतिम चेंडू शिल्लक असेल. स्ट्राईकला मित्रांनो अजूनही अजूनही सुईत चांगले आहे. सुईत चांगले अंतिम चेंडूचा शेवटच्या चेंडूचा समाचार कसा घेईल पाहूया. नक्कीच पहिला चेंडू फुलटॉस प्रकारचा चेंडू होता आणि चेंडू सरळ मित्रांनो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये इनसाइड एज घेऊन पहिला धक्का सुईच्या माध्यमातून. चला
हो नमस्ते.
सुईत बाद झाला. त्याची जागा घेण्यासाठी कोणता फलंदाज? दोन्ही संघाचे अध्यक्ष, तदनंतर विजयजी गावडे गावडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भोसतेकर साहेब असतील, गिरीश बारसकर साहेब असतील, विजय गोतार साहेब असतील, भोसतेकर साहेब असतील, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतिम सामन्याचा ग्रँड फिनाले मित्रांनो, टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही बाजूने. अंतिम सामन्याकडे वळतोय. नाणेफेकीचा कौल कुणाच्या बाजूने घेतो पाहूया. नाणेफेकीचा कौल घेतोय. नाणेफेकीचा कौल घेतला जातोय गुंजाल सर यांच्या माध्यमातून. नाणेफेकीचा कौल कोण? रानवी या साखरी बुद्रुक, साखरी बुद रानवी रानवी संघ या ठिकाणी मित्रांनो नाणेफेकीचा कौल जिंकतोय. कोणता निर्णय स्वीकारतोय? फलंदाजी स्वीकारलाय. चला आपण या ठिकाणी सर्वांना एक विनंती आहे, लक्ष द्या. आपण या ठिकाणी राष्ट्रगीत चालू करतोय.
लक्ष द्या, आपण राष्ट्रगीत चालू करतोय. परेड विश्राम, परेड सावधान, राष्ट्रगीत चालू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
मित्रांनो, हा नक्कीच या ठिकाणी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्या ज्या सर्वांनी सुरेख फटका, चेंडू जातोय सीमा रेषा पार, रानवी संघ या ठिकाणी विजयी ठरतोय. दोन्ही संघाचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो.
हॅलो,
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई न मुझसा दलेर प्यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई न मुझसा दलेर प्यारो. के सच सच कहता मैं डट के रहता मैं, आया है राजा राजा के संग संग झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो.
चला लक्ष द्या या ठिकाणी मित्रांनो. Thank you Vijay, thank you. या ठिकाणी अंतिम सामन्यावरती नाव करणारा संघ ठरलाय रानवी आणि रनरअप ठरलाय मित्रांनो साखरी बुद्रुक संघ. आपण प्राइस सेरेमनीकडे वळतोय.
अरे जा
जा जा, कार्यकर्ते पण जा, असं काय नाही, कार्यकर्ते जा, मेन कार्यकर्ते पुढे म्हणून टीम आले. हो वरवणकर चला.
या मिडलला, या मिडलला.
तदनंतर
फक्त काय नाही बघ.
येणार ना.
नक्कीच गावाकडे जाणाऱ्या लोकांची गाडी त्या ठिकाणी लागलेली आहे मित्रांनो.
दे इथे दे, इथे दे, कॅमेरा इथे दे, इथे मी काढतो.
लांब पाटे मागे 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 मागे
युट्यूब आपले प्रदेश निमोणकर यांना सुद्धा थोड्याच वेळात रवाना व्हायचं आहे.
बाबूकडे बाबूकडे या.
चला फास्ट. नक्कीच मित्रांनो, सुरुवात कामगिरी करून आजच्या दिवसापर्यंत मजल मारली आणि रनरअप राहिला संघाचा. मित्रांनो आपण चला त्वरित या. साखरी बुद्रुक संघ
लाईनअप जा, लाईनअप जा.
सतरा जण, फक्त सतरा जण यायचंय मित्रांनो. आपली जी लिस्ट असते, सतीश बाबू नोंद घ्या, सतरा जण लक्षात असू द्या. चला या ठिकाणी रोख रुपये पंधरा हजार व एक आकर्षक चषक गुंजाळ साहेब यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि
चला चला या ठिकाणी उपविजेता संघ साखरी बुद्रुक, विजेता संघ रानवी.
इकडे इकडे लाईनअप आहे, लाईनअप लाईनअप
हा आणि मिडल डायरेक्ट घाला हो. चला
डायरेक्ट मिडल आलाय. शाबास.
हा मग अर्धे इकडे अर्धे इकडे.
हे अर्धे इकडे जावा.
या ठिकाणी मित्रांनो अंतिम समारोपाच्या दिशेने वळतोय. नक्कीच या ठिकाणी अंतिम चषकावरती नाव करणारा संघ असेल रानवी संघ. मित्रांनो रानवी संघाला मित्रांनो या ठिकाणी अंतिम चषक प्रदान करण्यात येतोय. चला आशुदादा पाटील आपण सुद्धा या योगेश.
अजून एक वर्ष बाकी.
बबलू मस्कर शर्यत जिंकला.